अगदी सभांचा धुरळा असो, या सगळ्या धुरळामध्ये कोण पॉप्युलर असेल किंवा कुठला एक शब्द हा कीवर्ड ठरला असेल तर तो आहे लाडकी बहीण. तर ही लाडकी बहीण कुठल्याही प्रचार सभेमधनं मायनस झालेली नाहीये, कुठल्याही प्रचाराच्या धुरळ्यातनं ती वाचलेली नाहीये. पण या बहिणीला प्रचारात जरी स्थान मिळालेलं असलं किंवा विधानसभेला जरी तिला अर्थात योजनांच्या माध्यमातून का होईना पण तिला स्थान मिळालेलं असलं तरी मुळात राजकारणात आणि या विधानसभेच्या रणांगणामध्ये तिला काय स्थान मिळालेलं आहे यावर आज आपण चर्चा करणार आहोत. पण आपली चर्चा सुरू करण्याआधी आपण काही ग्राफिक्सच्या माध्यमातून ही चर्चा कशी सुरू करता येईल याच्यावर जरा एक नजर टाकणार आहोत. तर या विधानसभेच्या रिंगणामध्ये आपण बघू शकतो की सुरुवातीलाच महिला उमेदवार ज्या आहेत त्या साधारणतः 7% म्हणता येईल इतक्या आहेत. एकूण उमेदवार जे आहेत महिला आणि पुरुष हे मिळून 4136 आहे. यापैकी केवळ 7% महिला आहेत. आता या टक्केवारीमुळे तुम्हाला कळालंच असेल की महिलांना नक्की स्थान काय आहे अर्थात उमेदवारीमध्ये. आता तुम्ही म्हणाल की हे तर एकूण उमेदवारी झाली, पण आपण जर पक्षनिहाय महिलांसाठी जी उमेदवारी आहे याच्यावर जर एक नजर टाकली तर आपल्याला लक्षात येतंय की मुळातच जवळजवळ प्रत्येक पक्षाने महिलांना उमेदवारी द्यायचा प्रयत्न केलाय, पण अगदी थोडक्या फरकानं. म्हणजे महाविकास आघाडी असेल आणि महायुती असेल या दोघांनीही 30-30 महिला उमेदवार उभ्या केलेल्या आहेत. वंचित असतील, वंचित आघाडी असेल, मनसे असेल आणि त्याबरोबरीनं अपक्ष असतील, इथे मात्र जवळजवळ 303 महिला उमेदवार जे आहेत ते उभ्या राहिलेले आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे पक्ष कितीही आरडाओरडा करत असते तरी महिलांनी अपक्ष किंवा इतर पक्षातनं उभं राहणं पसंत केलंय हे आपल्याला या आकडेवारीमधनं दिसून येत आहे. आता थोडंसं आपण पुढे जाऊन बघूया की महायुतीमध्ये नक्की कुठल्या पक्षानं किती महिलांना उमेदवारी दिली आहे. तर तुमच्या समोर जी आकडेवारी आहे त्यानुसार सर्वात जास्त महिलांना उमेदवारी देणारा पक्ष ठरला आहे तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. एकूण 18 उमेदवार महिला उमेदवारांना त्यांनी उभं केलेलं आहे. त्याच्या खालोखाल आपण बघू शकतो की महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जो आहे यांनी 4 महिला उमेदवार ज्या आहेत त्या उभ्या केलेल्या आहेत. आपण आता ग्राफिक्स मध्ये जे बघतोय ते 30 तुम्हाला जरी दिसलेले असले तरी हे महायुती याच्या अनुषंगाने आहे. आणि त्याबरोबरीनं शिवसेना एकनाथ शिंदे गटाने 8 उमेदवार ज्या आहेत महिला उभ्या केलेल्या आहेत. आता हे झालं महायुतीचं. थोडंसं पुढे जाऊन जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीतील पक्षनिहाय महिला उमेदवार यांच्यावर जर आपण नजर टाकली तर आपल्या लक्षात येत आहे की महायुतीमध्ये सगळ्यात जास्त महिलांना जागा देणारी पार्टी ठरली आहे शरद पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस. 11 महिलांना त्यांनी उमेदवारी दिली आहे. याच्या अगदी विरोधात आपण जर पाहिलं तर भाजपने मात्र 18 उमेदवार दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. काँग्रेस जे नेहमी म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी महिलांनाच अधिकाधिक सीट देण्याचा प्रयत्न केला, इथे मात्र Maharashtra मध्ये त्यांनी केवळ 9 महिलांना उमेदवारी दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि त्या खालोखाल शिवसेना गट म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जो आहे यांनी जवळजवळ 10 महिलांना जी आहे ती उमेदवारी दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता आपण जर या उमेदवारीवर एक लक्ष दिलं तर आपल्या खरं तर लक्षात येतं की ज्या पद्धतीनं हे जे काही गट आहेत, पक्ष आहेत, यांनी महिलांना उमेदवारी दिली म्हणजे अगदी केवळ नगण्य दिलेली आहे. 6-7% हे म्हणजे अतिशय कमी प्रमाणातलं महिलांचं प्रतिनिधित्व आहे. आणि या महिला प्रतिनिधित्वातनं महिला मुख्यमंत्री निवडली जाईल का? तुमचं याबद्दलचं मत काय आहे ते आम्हाला नक्की सांगा. आपण चर्चा सुरू करू.